जसप्रीत BUMRAH च्या नावे मोठ्या विक्रमांची नोंद, कपिलदेव यांना मागे टाकत केली दिग्गज खेळाडूची बरोबरी. तर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील पहिला कसोटी सामना सुरू आहे. दोन्ही संघामध्ये दोन कसोटी सामन्यांची मालिका रंगणार आहे. या सामन्यात वेस्ट इंडिजने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय फसला, कारण वेस्ट इंडिजला पहिला डाव अवघ्या एकशे बासष्ट धावांवर आटोपला. या डावात भारतीय गोलंदाजाचा बोलबाला पाहायला मिळाला. भारतीय संघाकडून गोलंदाजी करताना जसप्रीत BUMRAHने तीन गडी बाद केले. यासह त्याने मोठ्या विक्रमात दिग्गज खेळाडूची बरोबरी केली आहे. या डावाच्या सुरुवातीला मोहम्मद सिराजने वेस्ट इंडिजला पहिला मोठा धक्का दिला. त्याने तेजनारायण चंद्रपॉलला झेलबाद करत माघारी धाडलं. त्यानंतर BUMRAHने वेस्ट इंडिजच्या दुसऱ्या सलामीवीराला पवेलियनची वाट दाखवली. कॅम्पबेल अवघ्या आठ धावांवर माघारी परतला. BUMRAHने या डावात तीन गडी बाद केले, तर मोहम्मद सिराजने सर्वाधिक चार गडी बाद केले, तर कुलदीप यादवने दोन आणि वॉशिंग्टन सुंदरने एक गडी बाद केला. कॅम्पबेलला बाद केल्यानंतर त्याने शेवटी गोलंदाजी करताना दोन भन्नाट यॉर्कर चेंडू टाकून जस्टिन ग्रीव्हज आणि जोहान लेन यांना बाद केले. यासह त्याने मायदेशात खेळताना पन्नास गडी बाद करण्याचा पल्ला गाठला आहे. BUMRAHने मायदेशात गोलंदाजी करताना चोवीसाव्या डावात पन्नास गडी बाद करण्याचा विक्रम आपल्या नावावर केला आहे. या विक्रमात त्यांनी माजी गोलंदाज जवागल श्रीनाथ यांच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. जवागल श्रीनाथ यांनी देखील चोवीस डावात गोलंदाजी करताना पन्नास गडी बाद करण्याचा पराक्रम केला होता. दिग्गज गोलंदाज कपिल देव यांनी हा पराक्रम पंचवीसाव्या डावात केला होता, तर ईशांत शर्माने सत्तावीसाव्या डावात गोलंदाजी करताना पन्नास गडी बाद केले होते.